प्रभू श्रीराम यांच्या अयोध्येमधील प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्ताने यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर शहरातील मधोमध वस्तीमध्ये असलेल्या पुरातन श्रीराम मंदिरामध्ये सकाळी 12 वाजता महाआरती करण्यात आली. यावेळी शिवगर्जना ढोलताशा पथकांच्या गजरात व महिलांनी सजविलेल्या 51 थाळ्यांमधून प्रभू श्रीरामाची आरती करण्यात आली. राम मंदिरामध्ये भक्तांची अलोट गर्दी बघायला मिळाली. रामभक्तांनी नेर शहरातील मुख्य रस्त्यावरून व यवतमाळ अमरावती महामार्गावरून मोटरसायकलवरती भगवे झेंडे बांधून एका रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. रॅलीचा समारोप राम मंदिरामध्ये करण्यात आला. यावेळी रामभक्त एकच जयघोष करीत होते. जय श्रीराम, जय श्रीराम अशा घोषणेने संपूर्ण आसमंत दुमदुमून गेला होता. अनेक महिलांनी आपापल्या घरासमोर रांगोळी सजविली होती. हनुमान नगरातील भूमिका दरोई हिने 4 किलो विविध प्रकारच्या रांगोळीचा उपयोग करून प्रभू रामचंद्र व सीतामाईचे हुबेहूब चित्र रेखाटले होते. ही रांगोळी बघण्यासाठी परिसरातील दूरवरून लोक एकत्र आलेले दिसून येत होते. महाआरतीनंतर महाप्रसादाचा रामभक्तांनी लाभ घेतला. रात्रीच्या फटाक्याच्या आतिषबाजीने दिवाळीचे दृश्य दिसून आले. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.